जय गुरुदेव. मा माझं नाव जान्हवी श्यामसुंदर जाधव. मी एक विद्यार्थिनी आहे आणि अ, सद तीर्थपुरीमध्ये राहते. माझा ह्या सात दिवसाचा वाय एल टी पीचा जो अनुभव राहिलेला आहे तो अनुभव म्हणजे मी स्वतः शॉक आहे. पहिले दोन दिवस जेव्हा इथं सरांनी इतक्या उड्या मारवल्या की असं वाटलं होतं आता तर आपल्याला जमणारच नाही, पण त्यानंतर तिसऱ्या दिवशीपासून स प्रत्येक म्हणजे एकही नमस् सूर्यनमस्कार न मिस करता प्रत्येक योगा प्राणायाम सगळं करता, तसेच आम्ही एकशे आठ सूर्यनमस्कार काढले. मला साधारण जास्त चालल्यावर किंवा पळल्यावर इतका दम लागायचा, पण जेव्हा मी ते एकशे आठ सूर्यनमस्कार काढले तेव्हा सरांनी जेव्हा सांगितलं की आपले एकशे आठ सूर्यनमस्कार कंप्लीट झाले, तेव्हा मी स्वतः शॉकमध्ये होते की मी हे करू शकले. तेव्हा मला खूप जास्त आनंद झाला. आणि इथे आमचे सध्या सगळ्याच मुलांचं आहे की मोबाईल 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 मोबाईल. इथे आल्यावर पहिल्याच दिवशी आमचा मोबाईल घेतला गेला. त्यानंतर असं वाटलं होतं की आता थोडा बघायचा का नाही. नंतर आम्हाला मोबाईल आहे म्हणून हे लक्षातही नव्हतं की आमच्याकडे मोबाईल आहे किंवा आम्ही बघितला नाही, असं काहीच झालेलं नाही. आणि माझी सगळ्यांना हीच विनंती आहे की येणारा वाय एल टी पी तुम्ही सर्वांनी करावा.
सर्वांना माझं नाव राधिका चिंतामन आणि मी जालन्याची आहे आणि मी एक विद्यार्थिनी आहे. तर ह्या ठिकाणी आम्ही सात दिवस हा Y L T P course पूर्ण केला आहे आणि वाय एल टी पीचा माझा अनुभव असा आहे की म्हणजे पहिले मी म्हणजे परीक्षेसाठी तयारी करत होते आणि अभ्यास करत होते. तर मला इथे येऊन जे पण काही उपक्रम उपक्रम सरांनी करून घेतले, ज्या पण ॲक्टिव्हिटी सरांनी करून घेतल्या, मला त्यातून असं म्हणजे जाणीव झाली की आपण जे आपल्या रोजच्या जीवनामध्ये काम करतो, जे आपल्या मनाला चांगलं वाटतं, जसं की आपलं आवडतं खाणं किंवा खूप जास्त झोपणं, जे पण आपल्याला आवडतं आपण करतो ते ते आपल्याला आनंद देत नसून ते आपल्याला आळशी बनवतं वगैरे. पण मग इथं आल्यावर जे आम्ही उपक्रम केले, जसे लवकर उठणे, खूप आम्ही व्यायाम केला, हा व्यायाम इतका व्यायाम आम्ही कधीच केलेला नव्हता. स्ट्रेचिंग असो, सूर्यनमस्कार असो, इतका घाम आला आणि जेवण आमच्या मनाविरुद्ध होतं, पुन्हा झोप पण पूर्ण नव्हती. पण ह्या सगळ्या गोष्टी आमच्या मनाच्या विरुद्ध असूनही आम्ही आनंदी राहिलो. तरी मला असं जाणीव झाली की आपण जे रोज करतो ते न करता, म्हणजे जे गोष्टी आपल्याला त्रास देतात, जे आपल्याला नको वाटत्या, ते केलं तर आपण जास्त आनंदी असतो आणि त्याचा आपल्याला फायदा होतो. आणि दुसरं म्हणजे आता मी तुम्हाला इथं सगळ्यांना बोलते, माईक धरून बोलते, सगळ्यांना बोलते, पण मी आजपर्यंत कधीच असं बोलले नाही. म्हणजे माईक माईक सोडून समजा कोणी एखादा नवीन व्यक्ती जरी मला बोललं, मला माझं नाव विचारलं, काही बोललं, तर मला असे शब्द सुचायचे नाही की मी काय बोलू, कसं बोलू. पण आज मी ह्या ठिकाणी असं माझ्या मनातलं व्यक्त करू शकते, बोलू शकते आणि हे सर्व जे टीचर आहेत आमचे माऊली भैया, आशिष सर यांच्यामुळं शक्य झालेलं आहे. आणि ह्या म्हणजे माझ्यामधल्या ह्या बदलावासाठी मी त्यांची सदैव ऋणी आहे. जय गुरुदेव.
जय गुरुदेव. माझं नाव गौरी उढाण आणि मी तीर्थपुरी येथून आले. अ, जसं की Y L T P course आम्ही मागील मागील सात दिवसापासून करतोय आणि त्यातील माझा अनुभव इतका म्हणजे इतका भारी आहे की दिवसभर म्हणजे दिवसभर इतकी एनर्जी असते ना की म्हणजे पहिले तर मी आत्तापर्यंत बाराही सूर्यनमस्कार कधी केले नव्हते आणि आ- इथं आल्यावर एका दिवसात एकशे आठ सूर्यनमस्कार केले आणि आम्हाला कळालंही नाही. म्हणजे आमचे दोन सूर्यनमस्कार बाकी होते तेव्हा सर आम्हाला म्हणताय की दोनच बाकी आहेत, एकशे आठ व्हायला. आम्ही आम्ही सगळे इतके शॉक, एकशे आठ एका दिवसात केले. आणि काल जसं आम्ही सेवेला गेलो होतो, आजपर्यंत तर मी तर स्कूलमध्ये कधी कचराही उचलला नव्हता, पण तिथे गेल्यावर कळालं की सेवेमध्ये किती आनंद आहे. आमचे अक्षरशः झाडू घेण्यासाठी भांडण होत होते की मी घेते मी घेते. आणि आम्ही सगळ्यांनी खूप तिथं सेवा केली. तिथल्या म्हणजे बायका आम्हाला स्वतःहून विचारत होत्या की तुम्ही पाणी पिलात का, तुमची जेवणाची सेवा झाली का, तुमचं सगळं अरेंजमेंट झालंय का, असं स्वतःहून आम्हाला विचारत होते. ते इतकं छान वाटत होतं. आणि राहिला विषय थोडा शांत आणि चिडचिड कमी करण्याचा, त्यात पण खूप बदल आला आहे. आणि एक्झामचं टेन्शन वगैरे ते त्याचं सगळं निघून गेले. असं वाटतंय की आत्तापर्यंत जे होतं ते होतं, पण इथून पुढं खूप सुंदर जीवन होणार आहे. आणि कसलंच टेन्शन वगैरे घ्यायचं नाही, प्रेझेंटमध्ये राहायचं. Thank you. जय गुरुदेव.
चला चला लवकर.
सर्वांना नमस्कार आणि जय गुरुदेव. मी सुप्रिया बद्रीनाथ मते, अ, मी तीर्थपुरी येथून आले आहे आणि मी एक स्टुडंट आहे. अ, आज मी तुम्हाला माझा Y L T P कोर्समधील अनुभव सांगणार आहे. तर अ, इथे आल्यावर मी दुसऱ्या दिवशी पप्पाला कॉल केला की पप्पा माझ्याच्यानं होणार नाही, मला घेऊन जा इथून. तर कारण की इथलं जेवण बघून मला काहीच घासही जात नव्हता आणि हे सगळं इथलं शेड्यूल म्हणजे माझ्या लाईफमध्ये असं कधी शेड्यूल की मी मी केलं नाही. मी कधी एक्सरसाइज केली नाही, घरीही कधी मम्मीला हेल्प केली नाही जास्त. पण इथं आल्यास अ, सरांनी वेगवेगळे कामं करायला सांगितले. एक दोन दिवस कठीण गेलं, पण नंतर ते खूप चांगलं वाटायला लागलं, त्याच्यात मज्जा येऊ लागली. आणि जसं जसं दिवस जाऊ लागले तसं तसं कॉन्फिडन्स वाढत गेला, एनर्जी वाढत गेली. कोणतंही काम करायला एक अ, वेगळीच आमच्यात ऊर्जा होती. कधीही कोणी कोणतंही काम सांगितलं तरी आम्ही तयार असायचो काम क-, काम करायला. आणि माझ्यात आधी कॉन्फिडन्स खूप कमी होता. आता असं वाटतं की काहीही संकट आलं तर मी त्याला सामोरे जायला इझिली असं मी जाऊ शकते त्याला सामोरे. आणि हा अनुभव म्हणजे मला खूप छान वाटला. आणि अ, आशिष सरांनी खूप हेल्प केली आणि खूप सपोर्ट केला आम्हाला. वेगवेगळे गेम्स घेतले. इथे येऊन खरंच खूप छान वाटलं आणि अ, खूप मोठा बदल जाणवला आयुष्यामध्ये. Thank you.
एवढं बोलून मी माझे शब्द संपवते.
जय गुरुदेव सर्वांना. माझं नाव शुभांगी तोडकरी. मी राहणार इटकूर, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव येथून आलेले आहे. मला मगाचपासून बोलायचं आहे, पण मला इतकं रडू येतंय की मी तिथून इथपर्यंत येऊ शकत नाही. म्हणजे पहिल्या दिवशी, ज्या दिवशी आम्ही रात्री इथं आलो त्या दिवशी मला इथं आल्यानंतर इतकी भीती वाटायची होती की अरे इथले कोणीच ओळखीचं नाही, मी इथं कसं राहू शकेल. म्हणजे माझ्या मिस्टरांसोबत मी आलते, पण इथं वेगवेगळं सर्वांना राहण्यास सांगतात, मग आपलं ओळखीचं कोणीच नाही इथे, आपण कसं राहू शकतो. आणि आज मला इथून जाऊच वाटणार झाले. म्हणजे माझ्या इतक्या छान मैत्रिणी झाल्यात. मॅडम मॅडमनी तर मला इतका म्हणजे ज्या दिवशी पहिल्या दिवशी मी आले ना इथे, त्या दिवशी मॅडमनी इतकं आनंदानं माझं स्वागत केलं. इथे म्हणजे इथे सगळ्यांसोबत मला मिळून मिसळून घेतलं आणि खूप म्हणजे खूप त्यांचे आभार आहेत मॅडमचे मला, की पहिली सुरुवात जी आहे ना मॅडमनी ती मला इथं सगळं रुळ रुळवायला केली. आणि आशिष सर यांचे तर मी आभार जितके मानेल तितके कमी आहेत. तीन वर्षापूर्वी मी हॅपीनेस क्लब के हॅपीनेस कोर्स केलेला आहे. तीन वर्षापासून ज्या म्हणजे हॅपीनेस कोर्स केल्यानंतर मला सर म्हणले होते शेवटच्या दिवशी की तू वाय एल टी पी करायलाच हवाय, तू वाय एल टी पी करायलाच पाहिजेस. मी म्हणलं हो मी करणार आहे, पण जीवनात आपल्या लग्न झाल्यानंतर असो किंवा कोणत्याही अडचणी भरपूर येतात ज्यामुळे आपल्याला इथवर यायला जमत नाही. पण आशिष सरांनी मला इथवर आणलंच शेवटी. म्हणजे मी तीनदा मिस केलं इथं यायचं, पण शेवटी आशिष सर मला इथं घेऊन आले आणि हा वाय एल टी पी course करायला लावला. आणि ही जी माझ्यात आज इथं बोलण्याची ताकद आहे ती फक्त आशिष सरांमुळे आली आहे. तर खरंच आशिष सर खूप thank you. आणि माऊली सर झाले, नाडकर सर झाले, आणि दादा तुमचं तर सगळ्यात जास्त thank you की तुम्ही आम्हाला गुरुदेव यांना भेट करून दिली आमची, जी आम्ही आयुष्यात विचारही केला नव्हता की गुरुदेवांना आम्ही इतकं जवळून बघू शकतो आणि गुरुदेव आम्हाला बोलतील. म्हणजे आमच्या सर्वांना असं वाटलं की गुरुदेवांनी आम्हालाच नमस्कार केलाय, की सर्वांना नाही, प्रत्येक म्हणजे स्वयं मलाच केलाय त्यांनी. आणि प्रत्येकाला असं वाटलं की नाही नाही त्यांनी मला केला, त्यांनी मला केला, माझ्याकडे बघितलं. तर खरंच दादा खूप खूप धन्यवाद तुमचे. आणि इथे योग प्राणायाम साधना तर शिकवलीच जाते, पण इथे आपल्याला जीवन जगण्याची कला, की आपण बाहेर गेल्यानंतर कसं जीवन जगायचं, कसं लोकांना फेस करायचं, हेही शिकवलं जाते. तर एवढेच बोलून मी माझे शब्द संपवते. धन्यवाद.